मानवी हक्क आणि संरक्षण जागृती गेल्या अनेक वर्षापासून वंचितासाठी काम करणे एक महाराष्ट्रातील अग्रगण्य संस्था आहे. आपल्या समाजाचं काहीतरी देणं आहे ते दिले गेले पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही यावर्षी पण माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, राजेशजी टोपे साहेब आरोग्यमंत्री यांना निवेदन केलं पत्राद्वारे की आज दोन हजार वीस हे साल कोरोनासाठी फार घातक आहे आणि अनेकांचे त्याच्यामुळे मृत्यू झालेत, अनेकांना कोरोना झालेला आहे आणि या आणि त्याचमुळे फटाक्यांना बंदी आणावी की जेणेकरून त्या फटाक्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो, अनेक पशुपक्षी म मरण पावतात त्या आणि लहान मुलांनासुद्धा त्रासदायक आहे. गरोदर महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील यांनाही फुफ्फुसाचे आजार यामुळे बळावतात. म्हणून मी आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून माननीय विकास कुर कुचेकर यांच्या यांच्या सहकार्याने आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि याची दखल मा माननीय आरोग्यमंत्री राजेशजी टोपे साहेब यांनी घेऊन जनतेला आव्हान केलं की फटाके फोडू न फोडू नये. म्हणून मीही आज आव्हान करतो की लोकांनी फटाके फोडू नयेत आणि आपल्याला फटाक्यातून जे जे प आर्थिक नुकसान होणार आहे ते गोरगरिबांना तिकडं तुम्ही द्यावेत, ही विनंती.